गेल्या एका तासापासून शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. आधी रास्ता रोको करण्यात आला होता, त्यानंतर जलसमाधी आंदोलन सुरू आहे. आंदोलनस्थळी पोलिसांचा फौजफाटा तैनात केला असून कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून लाईफ जॅकेट्स, बोट्स आणि रेस्क्यू टीम सुद्धा तिथे दाखल झाल्या आहेत. शेतकऱ्यांना बोटीतनं बाहेर काढायचं काम सध्या प्रशासनातर्फे करण्यात येत आहे. आपण दृश्यांमध्ये बघतोय परभणीच्या धानोरा गावातली ही दृश्य आहेत. धानोरा गावात शेतकऱ्यांचं विविध मागण्यांसाठी जलसमाधी आंदोलन. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून लाईफ जॅकेट्स, बोट आणि रेस्क्यू टीम सुद्धा तिथे दाखल आहे. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. आपले प्रतिनिधी दिवाकर माने परभणीहून आपल्यासोबत जोडले गेले आहेत. तर दिवाकर, नेमकं काय घडतंय तिथे?
सौरभ, सध्या आपण परभणी जिल्हा परभणीपासून तीस किलोमीटर हे धानोरा काळे गाव आहे. त्या गावामध्ये गोदाकाठी या शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यांची मागणी आहे की आम्हाला पीक विम्यासंदर्भात जे काही पैसे येणार होते ते काही आलेले नाहीयेत. अर्धवट पैसे देखील सरकारतर्फे देण्यात नाही आलेले आहेत. आपण बघू शकता की कशा प्रकारे हे जलांदोलन सुरू आहे. काही शेतकरी अर्धा किलोमीटर पाण्यामध्ये गेलेले आहेत, त्यांना रेस्क्यू करण्याचं काम सध्या प्रशासनातर्फे होत आहे. प्रशासनातर्फे इथे तहसीलदार आहेत, तर ग्रामीणचे डीवायएसपी पाटील देखील इथे दाखल झालेले आहेत. त्यांच्या त्यांच्या प्रतीने ह्या शेतकऱ्यांना विनंती करत त्यांना पाण्याच्या बाहेर काढण्यात येत आहे. आणि आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांना विचारूया की काय नेमक्या त्यांच्या मागण्या आहेत आणि किती वेळ हा चालू राहणार आहे.
सर, हे जे आज जलसमाधी आंदोलन आहे हे आंदोलन बेमुदत चालणार आहे. पहिल्यांदा आमची या ठिकाणी अशी मागणी आहे की पीक विमा अग्रिम ही पंधरा दिवसाच्या आत शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग झाली पाहिजे. परंतु अजून मंत्रिमंडळ स्थापन होऊन एक दीड महिना झाला तरीही अजून कुठलीही हालचाल नाही. लाडक्या बहिणीला जर पैसे येत असतील तर आमच्या शेतकऱ्याच्या पीक विम्यासाठी अग्रिम का येत नाही? दुसरी गोष्ट,
हे हे आंदोलन तुमचं किती वेळ चालणार आहे?
आंदोलन आमचं बेमुदत चालेल. आज जर आम्हाला कुठलंही ठोस म्हणजे आश्वासन देण्यात आलं नाही तर उद्या सुद्धा रात्रभर हे आंदोलन चालू राहील आणि वेळ पडली तर स्वतः स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी साहेब सुद्धा या आंदोलनात सहभागी होतील.
इथं प्रशासनातर्फे तुम्हाला काही सांगण्यात आलेलं आहे?
अजून कुठलाही ठोस आम्हाला आश्वासन देण्यात आलेलं नाही.
सौरभ, तर कुठलाही ठोस त्यांना काही सांगण्यात आलेलं नाहीये. हे आंदोलन ते बेमुदत करतील असं सांगण्यात येत आहे. मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौज फाटा देखील इथे उपस्थित आहे. सौरभ.
दिवाकर, या आंदोलनावर लक्ष ठेवून असा त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.